परत हा.
आज आनंददायी शनिवार याच्या निमित्त आपण परिसर अभ्यासात एक छोटासा घटक म्हणून एक सायन्स एक्सपेरिमेंट घेणार आहोत. त्याचं नाव आहे कलर चेंजिंग वॉटर. म्हणजे नाव मॅजिक सारखं वाटतं तुम्हाला, पण त्यातून आपण काही गोष्टी शिकणार आहोत. कलर चेंजिंग म्हणजे पाण्याचा रंग बदलणार आहे. त्यासाठी आपल्याला पहिलं म्हणजे साहित्य काय लागेल? 2 ग्लास, ग्लासमध्ये पाणी, त्यानंतर डिटर्जंट पावडर म्हणजे आपल्या घरामध्ये जो धुण्याचा सोडा असतो तो, त्यासाठी स्वयंपाकघरात वापरली जाणारी हळद आणि लिंबू. हळद लागणारी स्वयंपाकघरासाठी वापरल्या जाणारी आणि डिटर्जंट पावडर म्हणजेच धुण्याचा सोडा. त्यानंतर वापरणार आहेत आपण लिंबू. या वस्तू याच्यासाठी लागणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर एका ग्लासमध्ये आपल्याला जे आपण हळद घेतलेली आहे ती चमचच्या साहाय्याने मिक्स करायची. मिक्स केलेली, काय झालं, काय झालं, चेंज झालं ना? पाण्याचा कलर बदललेला आहे. हळद मिक्स केल्यानंतर हळदीचा कलर पाण्याला आलेला दिसतंय सगळ्यांना. कलर कसा झाला? येलो झालेला आहे. आणि दुसरा जो ग्लास आहे त्याच्यात पण आपल्याला हळद मिक्स करायची आहे. दोन्ही ग्लासमध्ये हळद मिक्स करून घेतलेली आहे. पाण्याचा कलर चेंज झालेला आहे. दोन्ही ग्लास मधला कलर कोणता झालेला आहे? येलो. मग एका ग्लासमध्ये आपण हळद जी मिक्स केलेली आहे तो ग्लास तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर जो दुसरा ग्लास आहे, दुसऱ्या ग्लासामध्ये जी हळद मिक्स केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला धुण्याचा सोडा म्हणजेच डिटर्जंट पावडर मिक्स करायचा आहे. हळदीच्या पाण्यामध्ये धुण्याचा सोडा मिक्स केला, काय झालं? पाण्याचा रंग बदलला. कळलं सगळ्यांना? हळदीची आणि धुण्याच्या सोड्याची प्रक्रिया झाल्यामुळे आपण जो हळदीच्या पाण्यामध्ये सोडा टाकला त्यानंतर पाण्याचा रंग बदलला आणि लाल झालेला आहे. आता एक पाणी येलो पिवळा दिसतंय आणि एक पाणी लाल दिसतंय तुम्हाला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे धुण्याचा सोडा टाकलेला आहे ज्या पाण्यामध्ये, त्या पाण्यामध्ये लिंबू, लिंबू माहिती आहे सगळ्यांना? लिंबू मिक्स करायचं आहे. म्हणजे जे पाणी लाल झालेलं आहे त्यामध्ये आपण लिंबू मिक्स करू. झालं, मिक्स केलं.
लिंबाचं प्रमाण वाढ.
प्रक्रिया होत असताना दिसते तुम्हाला, पाहतायत का सगळे? काय झालं? पाणी पहिल्यासारखं येलो होतंय लिंबू मिक्स केल्यानंतर. काय झालं? रेड झालेलं पाणी परत काय झालं? आपण काय मिक्स केलं त्याच्यामध्ये? लिंबू. मग हे काय झालं? मॅजिक. मॅजिक आहे का? No, it's a logic. काय लॉजिक याच्या मागचं? लिंबामध्ये सायट्रिक ऍसिड असतं आणि डिटर्जंट सोडा आणि सायट्रिक ऍसिड त्याची प्रक्रिया झाल्यानंतर जे आपण हळद टाकून पाणी पिवळं झालं होतं ते परत येलो ऍज it is झालेलं आहे. कळलं सगळ्यांना? प्रक्रिया कशाची झाली? लिंबू आणि धुण्याचा सोडा पाण्याची. आता आपण एक्सपेरिमेंट प्रयोग केलेला आहे, त्याच्यासाठी साहित्य काय काय लागलं?
सोडा, लिंबू, हळद, लेमनग्रास आणि पाणी.
पाणी, बरोबर. बस. सर्वप्रथम आपण कोणती कृती केली? ईशा सांग.
सोडा आणि लिंबूची.
काय केलं?
सोडामध्ये आपण पहिल्यांदा पाणी घेतलं, त्याच्यानंतर आपण त्याच्यात हळद टाकली, ते मिक्स केलं, त्याच्यानंतर आपण सोडा टाकून मिक्स केलं आणि मग त्याच्यानंतर लिंबू टाकून पण मिक्स केलं, मग त्याचे कलर एक्सचेंज होऊन गेले.
बरोबर आहे. बस.